प्रश्न क्रमांक एक, कोणता पक्षी जन्म झाल्यावर लगेच उडायला लागतो? पर्याय मोर, बी पोपट, सी कावळा आणि डी वटवाघूळ. मित्रांनो, प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय डी वटवाघूळ. प्रश्न क्रमांक दोन, कोणत्या राज्यात गाढवांची पूजा केली जाते? पर्याय ओडिसा, बी आसाम, सी महाराष्ट्र आणि डी राजस्थान. या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय डी राजस्थान. प्रश्न क्रमांक तीन, विमानाचा शोध कोणत्या शास्त्रज्ञाने लावला? पर्याय नील, बी चार्ल्स, सी न्यूटन आणि डी राईट बंधू. मित्रांनो, प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय डी राईट बंधू. प्रश्न क्रमांक चार, वर्षातून किती वेळा रक्तदान करता येते? पर्याय एक वेळा, बी दोन वेळा, सी चार वेळा आणि डी सहा वेळा. या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय सी चार वेळा. प्रश्न क्रमांक पाच, वारंवार चहा पिल्याने कोणता आजार होतो? पर्याय कॅन्सर, बी मुतखडा, सी मूळव्याध आणि डी ॲसिडिटी. मित्रांनो, प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय डी ॲसिडिटी. प्रश्न क्रमांक सहा, काळी द्राक्ष कोणत्या देशात बघायला मिळतात? पर्याय चीन, बी जपान, सी भारत आणि डी अमेरिका. मित्रांनो, प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय ए चीन. प्रश्न क्रमांक सात, मानवाचे हृदय एका मिनिटात किती वेळा धडकते? पर्याय बेचाळीस वेळा, बी बासष्ट वेळा, सी बहात्तर वेळा आणि डी ब्याऐंशी वेळा. मित्रांनो, प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय सी बहात्तर वेळा. प्रश्न क्रमांक आठ, शिक्षक दिवस कधी साजरा केला जातो? पर्याय तीन ऑगस्ट, बी सहा सप्टेंबर, सी पाच सप्टेंबर आणि डी दोन ऑक्टोबर.
मित्रांनो, प्रश्नाचे उत्तर हे पर्याय सी पाच सप्टेंबर. प्रश्न क्रमांक नऊ. भारताचा पहिला उपग्रह कोणता आहे? पर्याय भास्कर, बी रोहिणी, सी चांद्रयान आणि डी आर्यभट्ट. मित्रांनो, प्रश्नाचे उत्तर हे पर्याय डी आर्यभट्ट. प्रश्न क्रमांक दहा. मधात काय मिसळून खाल्ल्याने घसादुखी बरी होते? पर्याय मीठ, बी आले, सी हळद आणि डी लिंबाचा रस. या प्रश्नाचे उत्तर हे पर्याय सी हळद. प्रश्न क्रमांक अकरा. नरेंद्र मोदी यांच्या चष्म्याची किंमत किती आहे? पर्याय चाळीस हजार, बी पंचेचाळीस हजार, सी पन्नास हजार आणि डी पंचावन्न हजार. मित्रांनो, प्रश्नाचे उत्तर हे पर्याय बी पंचेचाळीस हजार. प्रश्न क्रमांक बारा. कशाचे रस पिल्याने टाचादुखी बंद होते? पर्याय लिंबू, बी तुळस, सी कोरफड आणि डी कडुनिंब. मित्रांनो, प्रश्नाचे उत्तर हे पर्याय डी कडुनिंब. प्रश्न क्रमांक तेरा. कोकम शरीराला लावल्याने कोणता रोग बरा होतो? पर्याय दमा, बी पित्त, सी कॅन्सर आणि डी कावीळ. या प्रश्नाचे उत्तर हे पर्याय बी पित्त. प्रश्न क्रमांक चौदा. लवंग खाल्ल्यास कोणता रोग बरा होतो? पर्याय कावीळ, बी दमा, सी संधिवात आणि डी डायबिटीज. या प्रश्नाचे उत्तर हे पर्याय सी संधिवात. प्रश्न क्रमांक पंधरा. घराच्या मंदिरात काय ठेवल्याने गरिबी येते? पर्याय साखर, बी अगरबत्ती, सी चप्पल आणि डी नारळ.
या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय सी चप्पल. प्रश्न क्रमांक सोळा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म कोणत्या राज्यात झाला होता? पर्याय महाराष्ट्र, बी मध्य प्रदेश, सी उत्तर प्रदेश आणि डी आंध्र प्रदेश. मित्रांनो, प्रश्नाचे उत्तर हे पर्याय बी मध्य प्रदेश. प्रश्न क्रमांक सतरा, कोंबडीचे पाय खाल्ल्याने कोणता आजार होतो? पर्याय दमा, बी कावीळ, सी कॅन्सर आणि डी पोटदुखी. मित्रांनो, प्रश्नाचे उत्तर हे पर्याय डी पोटदुखी. प्रश्न क्रमांक अठरा, जेवल्यानंतर काय खाल्ल्याने मूळव्याध आजार बरा होतो? पर्याय चिंच, बी सुपारी, सी आवळा आणि डी कढीपत्ता. मित्रांनो, प्रश्नाचे उत्तर हे पर्याय सी आवळा. प्रश्न क्रमांक एकोणीस, कोणती भाजी मानसिक ताण कमी करण्यास मदत करते? पर्याय मटार, बी पालक, सी टोमॅटो आणि डी कोबी.
मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या gk sk marathi चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.
मित्रांनो, प्रश्नाचे उत्तर हे पर्याय बी पालक. प्रश्न क्रमांक वीस, फणस कोणत्या देशाचा राष्ट्रीय फळ आहे? पर्याय भारत, बी इंग्लंड, सी श्रीलंका आणि डी पाकिस्तान. या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय सी श्रीलंका.